कथा शीर्षक: शेवटचा निर्णय. एका रिक्षाचालकाची माणुसकी आणि पैशामागील संघर्ष कथा. भाग 1. ओळख, शिवा आणि त्याचे आयुष्य. शिवा पुण्याच्या एका छोट्याशा झोपडपट्टीत राहणारा रिक्षाचालक. घरात बायको सविता, मुलगा अंश. घर गिचमीड, पण माणुसकीने भरलेलं. शिवा रोज पहाटे 5 वाजता उठतो. अंगावर ओढलेली थोडीशी फाटलेली चादर बाजूला करतो आणि सविताकडे पाहतो. ती गेल्या 3 महिन्यांपासून आजारी आहे, किडनी फेलच झाली आहे. डॉक्टरांनी सांगितलं आहे, ताबडतोब ऑपरेशन केलं पाहिजे, नाहीतर अवघ्या महिन्याभरात जीव धोक्यात येईल. शिवाने सगळं आयुष्य एकत्र केलं. फाटकं टायर विकून पैसे मिळवले, जुनं मोबाईल विकलं, कधी रिक्षा विकायची वेळ आली होती, पण थांबला. शेवटी 48,000 रुपये जमवले होते. 2 दिवसांनी ऑपरेशन ठरलेलं. मुलगा अंश रोज शाळेत जातो, पण डब्यात फक्त पोळी आणि साखर असते. कधी कधी तो आईला विचारतो, "आई, आपल्याकडे फ्रीज का नाहीये?" आई फक्त हसते. शिवा स्वतःच्या दुःखावर पडदा टाकतो आणि रोजच्या दिवसात मिसळून जातो. भाग 2. अनपेक्षित रात्रीचं वळण. एका रात्री साधारण सकाळचे 10 वाजून 30 मिनिटेच्या सुमारास शिवा रिक्षा घेऊन परतत असतो. दिवसभरात फक्त 350 रुपये मिळालेले. त्याचं मन खट्टा झालेलं. वाटेत भुकेल्यासाठी वडा पाव घेतो आणि थांबतो. अचानक एक माणूस धावत येतो. चेहरा रक्ताने माखलेला, शर्ट फाटलेला. तो रिक्षात कोसळतो आणि ओरडतो, "भाऊ, मला हॉस्पिटलला घेऊन चल, माझा अपघात झाला, खूप रक्त वाहतंय." शिवा क्षणभर गोंधळतो, पण क्षणाचाही विचार न करता हॉस्पिटलकडे धाव घेतो. रस्त्यावरून जाताना तो विचारात पडतो. हा कोण आहे? कोणी पाठवलंय? खरंच अपघात आहे का? कोणी जाळा तर नाही? पण त्या माणसाच्या जखमा बघून तो काही विचार न करता हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. भाग 3. टोकाचा निर्णय. डॉक्टर सांगतात, तुमच्याबरोबर जो माणूस आलाय त्याची सर्जरी तातडीने करावी लागेल, नाहीतर 30 मिनिटात जीव जाऊ शकतो. पण आधी 50,000 रुपये लागतील, कॅश किंवा UPI, नाहीतर आम्ही हात लावू शकत नाही. शिवा हादरतो. 50,000? तेच तर त्याने सवितासाठी जमवले होते. त्याच डोळ्यासमोर बायकोचा चेहरा येतो. तिचं ऑपरेशन 2 दिवसांनी. ती जर गेली तर मुलाचं काय? शिवाच्या डोळ्यांत पाणी येतं. तो रिक्षाच्या सीटवर बसून विचार करतो. सगळं आयुष्य डोळ्यासमोर येतं. शेवटी तो उठतो. पाय थरथरतात. तो डॉक्टरांकडे जातो आणि मोबाईल काढून UPI करत म्हणतो, "हे घ्या पैसे, उपचार सुरू करा, त्याला वाचवा." भाग 4. उत्तर न मिळालेली रात्र. शिवा हॉस्पिटलच्या पायऱ्यांवर बसतो. पावसाचे थेंब पडायला लागलेत. त्याला काहीच उमगत नाही. मनात फक्त एकच प्रश्न, मी बरोबर केलं का? आता सविताचं काय? तो थकतो, डोळे बंद करतो आणि रात्र तशीच जाते. भाग 5. नव्या सकाळचं आश्चर्य. सकाळी हॉस्पिटलमधून एक माणूस बाहेर येतो, नीट कपडे घातलेला. त्याचं नाव राजदीप मल्हार.
नाव ऐकून शिवा दचकतो. तूच का शिवा, ज्याने माझा जीव वाचवला? शिवा हळूच मान हलवतो. राजदीप म्हणतो, मी एका गोसाठी काम करत होतो. लोकांना प्रत्यक्ष भेटायला गुप्तपणे जातो. त्या दिवशी मला ट्रकने धडक दिली. सगळे मला सोडून गेले, पण तू थांबलास. मी श्रीमंत आहे, पण तुझ्या निर्णयाने मला माणुसकी काय असते हे समजलं. आजपासून तुझं सगळं मी बघतो, सविताचं ऑपरेशन, अंशचं शिक्षण आणि तुझं आयुष्य. भाग 6. सविताचं ऑपरेशन, एक हिशोब वेगळ्या माणुसकीचा. शिवा घरी परत येतो. सविता त्याला विचारते, काय झालं? चेहरा का असा? शिवा काहीच सांगत नाही. शांत बसून असतो. सविता ओळखते, काहीतरी मोठं केलंस तू. बोल ना. शिवा डोळ्यांतून पाणी आलंय. तो म्हणतो, मी सगळे पैसे दिले. एक माणूस मरण्याच्या वाटेवर होता. मी थांबू शकलो नाही सविता. मला वाटलं त्याच्या आईनं पण त्याचं तोंड शेवटचं पाहण्याची आशा ठेवली असेल. सविता काहीच बोलत नाही. फक्त त्याचा हात हातात घेते आणि म्हणते, तू खरंच श्रीमंत आहेस. त्या रात्री दोघंही उपाशी झोपतात, पण मन मात्र शांत असतं. भाग 7. ओळख. राजदीप मल्हार. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी रिक्षाच्या सीटवर थकून बसलेला शिवा एक गाडी समोर थांबताना पाहतो. एक सुटसुटीत कपड्यांतला तरुण, त्याच्या हातात फुलांचा गुच्छ. तो विचारतो, शिवा तुमचंच नाव आहे ना? मी तुम्हाला शोधत होतो. शिवा बिचकतो, हो, पण तुम्ही कोण? तो हसून म्हणतो, मी राजदीप मल्हार. काल ज्याला तू हॉस्पिटलला आणलंस. माझा जीव वाचवलास. शिवा आश्चर्यचकित होतो. राजदीप त्याला घेऊन एका शांत ठिकाणी बसतो आणि त्याची कथा सांगतो. मी एक उद्योगपती आहे, पण सध्या लोकांमध्ये मिसळून काम करतो. गो चालवतो. त्या रात्री मी एका गावातून येत होतो जिथे मी पाण्याची टाकी बांधायला पैसे दिले होते. वाटेत माझा अपघात झाला. सगळे सोडून गेले. फक्त तू थांबलास आणि जीव वाचवलास. हे विसरू शकत नाही. भाग 8. बदललेलं आयुष्य. राजदीप दुसऱ्याच दिवशी सविताचं ऑपरेशन करवतो. सर्जन उत्तम असतो. ऑपरेशन यशस्वी होतं. शिवा डोळ्यांत पाणी घेऊन म्हणतो, माझा विश्वास होता, पण अशी मदत मिळेल असं वाटलं नव्हतं. राजदीप शिवाच्या घरी येतो. अंशसाठी एक नवीन बॅग, पुस्तकं आणि सायकल आणतो. तो सविताला म्हणतो, आज तुमचं कुटुंब माझ्यासाठी आदर्श आहे. मी या माणसाला कामावर घेणार आहे, माझ्या ट्रस्टचा माणुसकी अधिकारी. शिवाचं रिक्षा चालवणं थांबतं, पण तो आता रोज नव्या गरजूंना मदत करतो. भाग 9. मंचावरचा क्षण आणि एक संदेश. एक मोठ्या समारंभात शिवाला सन्मानित केलं जातं. हजारो लोक बसलेले आहेत. त्याच्या भाषणाची वेळ येते. तो शांत उभा राहतो. थोडं थांबतो. मी फक्त एक सामान्य माणूस होतो, पण एका निर्णयानं माझं आयुष्य बदललं. पैसा माझ्या बायकोचा जीव वाचवू शकला असता, पण मी तो एका अनोळखी माणसासाठी दिला. अनेकांना वाटेल वेडेपणा केलास, पण त्या वेडेपणात माणुसकी होती. आज मी समृद्ध आहे कारण मी दिलं आणि त्या देण्यातून मला आयुष्य परत मिळालं. सभागृहात टाळ्यांचा आवाज घुमतो. मित्रांनो, तो म्हणतो, पैसा खूप काही करतो, पण पैसा जर दुसऱ्याचं आयुष्य वाचवू शकत असेल तर तोच खरा देव आहे. आणि तो खर्च करायला मन मोठं लागतं.